नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूयात मस्त अशी गव्हाची बिस्किट्स. तर एका बाउलमध्ये मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जितकं मावेल तितकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर गव्हाचं पीठ घालताना एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे, ती पण जशी तुम्हाला गोड हवे त्याप्रमाणे. त्यानंतर मी एक पाव पाव चमचा बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे. आणि त्यानंतर दूध घातलेलं आहे, थोडं थोडंसंच दूध घालायचं आहे. आता छान असा घट्ट गोळा होईपर्यंत आपण ते मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी लेमन फ्लेवरचा इसेन्स घातलेला आहे. इसेन्स हे ऑप्शनल आहे, हवं तर घालू शकता. त्यानंतर बटर पेपर असेल तर बटर पेपर घ्या किंवा असा प्लॅस्टिकचा कागद असेल तर त्यामध्ये हा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे. आणि थिकनेस जेवढं हवं आहे तुम्हाला तेवढं ठेवू शकता. त्यानंतर एक कोणत्याही आकाराचं झाकण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मोल्ड असेल तर ते घेऊ शकता आणि बिस्किटचा आकार देऊ शकता जसा हवा आहे, ज्या शेपमध्ये हवा आहे. त्यानंतर मी इथं एअर फ्रायरमध्ये बेक करून घेते. तुम्ही कढईमध्ये करणार असाल तर ते मीठ वगैरे घालून तुम्ही एक अर्धा तास तरी बेक करू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे आपले बिस्किट छान असे बेक झालेले आहेत, अगदी कुरकुरीत होतात, खायला देखील कुसकुशीत होतात अगदी आणि मस्त लागतात टेस्टला. घरी करून पहा आणि घरच्या घरी अगदी पौष्टिक असे हे गव्हाचे बिस्किट्स तयार होतात. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.